तोंडात नाही चांगले शब्द निघतील.
ते गेले तिकडं.
व्ह्यू चांगला नाही ना भेटत.
<laughs> मित्रांनो आली
माझा ऐक
रशी तुटली.
हे बघा, फाडफाड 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 निवड करताय.
आता शुभमनी परत एक काढला.
परत एक
चौथी आहे, चौथी.
चौथी. हा तूच काढलास, आम्ही काय नाही काढ. भेटली
अरे माझा कॅमेरा बघ. अरे
एक भेटली चांगली मस्तपैकी. एवढी मेहनत केली तरी पण भेटतच नव्हती, पण भेटली.
थांब थांब बाबा थांब.
खाली होत खाली होत. नमस्कार मित्रांनो, मी SANKET BHAGADE आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो आजचा प्लॅन आहे की निगडीच्या खाडीत मासे पकडायला जायचे आहेत. पोरं आहेत ते तुम्हाला दाखवतोच. भरते आहे का ओटे आहे काय माहीत नाही. मित्रांनो आजी गो तो तिकडं प्रतीकदा आणि तिकडं दादा आहे.
दादा मला पण दादा बोल, दादा बोल, दादा बोल पहिला.
मित्रांनो त्या पुलाशी तर लय मासे पकडायचा प्रयत्न केलो पण मासं काय भेटलंच नाही, लकच नाही आमचं आज. आता वरती जातो, चला आता वरच्या पुलाकडे बघू भेटतील काय. नाही भेटलं की पोहायचा आणि घरी जायचा.
माझी गोल कुठं आहे?
मित्रांनो मासं बघा किती आहेत, कालचे एवढं आहेत मोठं मोठं, पण काय गलीला धरतच नाही.
दिसत नाही बरोबर, पाण्या जास्त आहे पाणी.
मित्रांनो मासं बघा केवढे आहेत, एक पण पकडत नाही.
हे पकडत का नाही ते? आहे ना पाचकवे. अरे हा गुच्चा बघ.
मित्रांनो त्या डब्यामध्ये बघा, बॉटलीमध्ये
गेला का वडायचा आहे फास.
बॉटलीमध्ये बघा दोन बोयटा जात आहेत, जा दिसताय का नाही
ते आतमध्ये जा, वरती वर वरती काय तर टाका तिकडे. त्यांना पण इथं भरपूर आहेत.
मित्रांनो, एक पण शिरत नाही आत. त्या गोलगोल फिरतायत पण एक पण शिरत नाही आत.
झाली पाहिजे होती आता माहिती आहे.
भेटतायत विचारतो ना.
भेटली.
थांब. थांब, अरे माझा कॅमेरा बघ. अरे
एक भेटली चांगली मस्तपैकी. एवढी मेहनत केली तरी पण भेटतच नव्हती, पण भेटली.
थांब थांब बाबा थांब
खाली होत खाली होत खाली होत.
थांब, थांब. तर मित्रांनो पहिलीच किती टायमानंतर नंतर शुभमनी काढला नाही आणि ती पण केवढा बघा वासा येतो,
काय करा काय चाललंय? ए लवडा दवड
केवढा बघा.
ठीक आहे, बोईट आहे बोईट.
बो- काय रे हा काय बोईट आहे ना.
थांब तू काय खाली
आयला पहिला शु- काय शुभमनी काढला नाही पहिला तो पण केवढा बाय.
हे हे दवडची दवडची
मगासपासून किती प्रयत्नाच्या नंतर आता आलाय बाहेर.
हा बघा,
केवढा बघा आहे तो. संकेतच्या हातात बघा. तिकडे घे, तिकडेच ठेव, पिशवीत पिशवीत ठेव.
हे पाणी आणि पाणी आहे ना, पाणी.
मला एवढा आता आनंद होतो ना काय मित्रांनो सांगू, कारण की किती टायमानंतर भेटला आता.
बस झाला जा एक भेटला.
व्हिडिओ मध्ये दिसणारा काय नव्हता, हा एकच भेटला.
हा हा एक किती टा- मला वाटतं त्या दीड दोन तासांनी हा एक फक्त भेटला आता, तो पण शुभमनी काढला नाही. कसा काय काढला शुभम?
हा, आत शिरला झपकन वडला.
आयला काय बघू आता काय किती भेटतात.
कचकचीत
मला पण वाटत नव्हता भेटेल का नाही.
कुठं आहे तो मासा?
तो काय आहे तिथं.
तो तिथेच ठेवलं.
अरे आता काढू आपण.
मित्रांनो दुसरा पण त्यांनीच काढला नाही.
पण माझ्या काय गालाला काय गाव नाही कोण पण कुठला माझा.
एक नंबर. काय काम केला नाही यावेळी.
आ, काहीतरी वाटतंय हा.
कधीतरी बबन कामाला आला सा.
मगापासून त्याला लय बोललो, काय बोल
थांब.
काट तुटतात त्याचा.
कुठले आहे खाली वाट ना
वर
माझं डिबल हे करायला लागत.
आहा, दोन भेटला दोन.
एकदम कचकच.
आज मजा आहे.
हा बघा,
आहा.
थांब
मारू नको, पकड हातान
थांब.
दोन भेटलं.
टाकशी दे.
अरे पटकन आत घुसला.
मित्रांनो हा बघा उडी मारला आणि वाचला.
ना उडी मारला पाण्यात जाईल. तिकडे घे तिकडे घे. काय शुभम काय तो आज मजा.
अजून एक काढला
राज गणित ना आणले.
ह्या भावाने पण काढला.
दोन दाखव.
कुठची होती अरे वा.
तो नाव काय?
ओके
अक्षय भावाने काढला.
दिगडीतला किंग बोलतात, मासा किंग.
दोसलाच पडलाय.
बाहेर होत बाहेर होत. गेलं तर. आता आता सुरुवात झाली.
सुरुवात झाली मित्रांनो.
पहिलीच भावानी झाली भावानी.
अजून एक काढला
आला इथलं मासं गेलं.
अजून एक काढला ना भावानी.
ए
अक्षयदान,
भाऊ फॉर्म मध्ये फॉर्म मध्ये.
एक नंबर.
दुसरा भेटला दुसरा. काय बघतोय?
दुसरा एक भेटा. भावाने तिसरी पण काढला.
आता काढतोय निस्ता काय काढतोय.
काढतोय निगडीचा टायगर.
आज काय ऐकत नाही गडी.
तेव्हा तिसरा पण भेटला. मोठा आहे रे.
तिसरा पण भेटला, मोठी साईज आहे जरा.
काढतोय निस्ता काढतोय, टाकतोय निस्ता काढतोय, टाकतोय निस्ता काढतोय.
स्लो वाटते.
कामच पच्चीस आहे आज. काय मम्मीच खुश आहे.
<laughs>
नारळ देऊन आलाय गडी.
नुसतं फ्राय नुसतं फ्राय.
एक काढला आणि चौथा हा जरा मोठा वाटतंय.
एकटाच नव्हता तरी पण आला.
साईडला गेलो. चौथा पण काढला नाही, चौथा पण किती काढतोय तरी किती.
चौथा पण काढला नाही.
अरे एक वाजला.
आज काय ऐकत नसतं गडी.
आज काय नुसतं काढतोय टाकतोय नाही, आम्हाला काय भेटाय पण नाही.
गडी काय ऐकत नाही. <laughs>
हे ना माझी बॉटल घे ना.
हा टाकू मी पण.
त्याला पण बॉटल दे, त्याला त्याला बॉटल दे.
घे,
पाचवा पाचवा काढला आणि पाचवा.
ह्याचीच व्हिडिओ काढतो आपण, उगाच झाला आपण असं.
उगाच झालं. सांग ना मला फोन करून, मी येतात तुझे व्हिडिओ काढाय. बस काय बाबा, एक पप्पी तुला.
फेमस करू तुला.
ह्याला नको दाखवा, येत पण नाही तर तोंडात नाही चांगले शब्द निघतील.
ते गेले तिकडं.
शुभम काढ आपल्याला पण दहा पंधरा.
व्ह्यू चांगला नाही ना भेटत.
ए टाका ना एक
माझा ऐकतील जेवतील.
मित्रांनो आली हे बघा,
रशी तुटली.
आता
फाडफाड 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 निवड करताय.
बॉटल लावले आपल्या बॉटल नाही आहे.
शुभमनी परत एक काढला.
परत एक
चौथी आहे चौथी.
चौथी. हा तूच काढल्यास, आम्ही काय नाही काढ, तू फक्त काढ.
काढ
टाक
हे बघा.
संकेत
हा
एवढी
बॉटल काढतोस का यांची?
ती बॉटल काढली जाते एक.
साईज ते बाटल्या पण काढायत ते दोन.
नको या दे, हा दे.
राहू दे त्या, राहू दे, मासे येतील तिथं. राहू दे.
तुझी बॉटल तुटली.
तर ती आमचीच बॉटल.
हा हा
हा एक
पाणी जाम आहे काय रे?
हम्म.
मला काय माहिती पाय टेकलंच नाही का. कसा काय रे पवला शुभम?
टेकून याचा
अजून एक भेटलाय,
मी इथं आहे, मी पवला असताना सगळं माझं तिकडे
फाड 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 नाही चार माशासारखा
दाखव रे
थांब पहिले दोरी बघू दे आहे.
नाही काढला नाही. म्हणजे बघा का संकेतने बघा पवत गेला आणि त्याच्या त्या बाटलीत अडकलेला,
पोहत गेला हो.
त्याच बॉटलला बांध परत.
त्या दादाच्या वाटेत अडकलेला.
पोहल पाडायला लागल.
काय करायचं मग?
संकेत.
नाही तर ह्या
संकेत,
हम्म
बाटलीला आपली रस्सी बांध, आपल्या बाटलीला ह्या बाटलीला आपली रस्सी बांध.
अरे मासे जवळच वाटत.
अरे ह्या बॉटलला रस्सी बांध.
सातवा.
शुभम तुझी
एवढा कुठं आवाज आहे?
काय हे ते आवाज नाही येणार असा बोलू नको तू.
मित्रांनो भेटली,
नाही भेटली.
काढला परत
आली आली.
आहे भेटली भेटली आहे.
हा दिसत पण ना त्या बॉटल मध्ये.
काढला काढला नाही.
काढला नाही. एक नंबर.
मुळात काय गडी ऐकत नाही आहे.
गडे काय ऐकत नाही. किती काढला?
गाणं थोडी नाही कॉपीराईट पडायला.
बोलतोय तिथं
हम्म
सात काढला का सहा?
पकड उडता येईल.
याला कधी भेटणार आहे?
तुझ्या धाप्या.
पकड.
आली, यांनी पण काढला कचकचीत.
पकडला मोठा. चला गाड्यानी पकडलेला आहे.
बघ दे बघ कसा आहे.
शुभमनी परत काढला.
तोच काढताय, आम्ही एकाने पण नाही काढला, व्हिडिओच काढतोय.
मी आम्ही फक्त बघतोय, व्हिडिओ काढतोय. हा
आपल्याकडे काय डबल पण आपण काय करू शकतो? किती आहेत रे?
ते डब्बा पण तोडला आणि मासं पण काढला ना.
मासे पण काढ. मला वाटतं तीन चार डबल तोडला असेल शुभमने.
पाच आहे, पाचवा मासा.
पाचवा ए
पाचवा मासा काढला नाही.
ते बस झालं.
आज आपल्या घरात फ्राय आहे रात्री.
मी घरी नाही.
<laughs> आला,
मोबाईल कुठं आहे?
हा बघा आला, कडक एकदम.
थांबा ये, थांबा ये, व्हिडिओ काढ दे मला.
तुझा चालू होत तो दोन दिवस झाल.
टाकून झाला असता आता.
तर मित्रांनो या बाबांना पण काढला ना, आम्ही आणि त्या बॅटने जमवत आहोत.
मान
किती आहे रे हा?
काय माहिती, सहावा सातवा असेल.
मोज नाही.
सहावा सातवा. हा बघा एकदम कडक.
झाड आहे बघ.
कुठे
त्याला खायला मी घालता कॅमेरा तर.
कुठे दाखवताय? हम्म एकदम कडक.
हा सगळ्यांना खायला आज घालतोय.
एक नंबरच. अजून एक काढला. किती झाल्या? आठ झाल्या ना? आठ.
काय माहिती, मोठी साईज आहे.
दहा झाले असतील.
मोठी साईज, एकदम मोठी साईज.
कसली बघ आहे ती.
मी मला वाटतं एक तास झाला इथंच उभा आहे, एक पण अजून माझ्या त्या बाटलीत शिरला नाही.
हीच ना? नाही नाही, ती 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 कोपऱ्यातली. हा
काय लागतात मारण
सगळ्या फिट तो कोपऱ्यातला
नको जायचे. का आला मासा?
आता उठला.
काय केला काय गुन्हा काय केलाय पण
शुभमला कुठं आहे?
ए
कशाला मोबाईल ठेवता आतमध्ये?
अरे ते ठेवा लागते.
हे माझी जोडी दे.
मी हाय ना, एवढा कॅमेरामॅन मी असताना
एकच नंबर. काम पच्चीस करताय आज.
चल देते. बस बस.
नारळ दिलेला आहे ना?
नारळ बिरल देऊन आलाय.
येताय का नाही का टाकू आमच्या पिशवीत.
नाही तर येईल तो. बाहेर काढ, बाहेर काढ.
वत खाली.
काय करता येईल?
अरे वत खाली
का करे तू?
पीठ खाली चालतो. बारकी साईज आहे.
हम्म तेवढे तरी भेटताय.
फडफडताय.
रडतोय तो.
किती किलो? दोन तीन किलो झालं. एक किलो झालं. एक किलो
अर्धा किलो नसेल हे काय.
अर्धा किलो नसेल. दाखव जरा.
नाही लागत पण नाही तर.
किती आहेत? पाच भेटल्यात, पाच. ते पण दादानच काढला ना.
का काढलं?
मस्त एकदम. हे इकडे ट्राय चालू आहेत.
दाखव यायला मगा तो उभा आहे बघतोय, एक पण बॉटलीतच नाही शिरत माझ्या.
गाच आणली रे याला इनर्टी.
शुभम
दोन गेलेलं, दोन
दोन गेलेलं,
हा एवढा
काढ काढ व्हिडिओ काढ.
दोन गेलेलं काढतोय
हा काढलेस काय?
आहे
वरडून.
शुभमने काढला ना परत.
वाट आहे बघ ती. सहावी काढला ना, सहावी. लय वर्षांनी निघाले पण निघाले.
तुझ्यांचं एक पण नाही निघाला.
मी काढतच नाही, ह्यांनी काढला ना वाटतं.
बॉडी बघ, बॉडी बघ. त्याला भेटतच नाही, त्याच्याकडे व्हिडिओ नको काढू.
अबे हा पीठ आणायचा एक किलो पन्नास रुपये.
आवा आवाला खतरनाक भेटतात मासा एकदम.
यात भेटतात मासे फटाफट भेटतात.
किती रुपयाचा आहे तर?
वास येतो त्याला.
पन्नास
पन्नास रुपयाचे एक किलो.
ए उद्या पैसे पैसे काढा रे.
हा पेठ भेटत एक किलोचा.
कोणता आहे बघ जरा. किती किलोचा आहे रे तो?
तर आपल्या इकडे नाही रे भेटणार.
एक किलोचा.
कुठं भेटत?
आमच्या इथं
आमची तर वरती दुकानात
एस टी गेले.
बॉटल आहे आमची, आमची लक्की बॉटल आहे.
ही गेली बघ इकडं.
मोठा आहे, मोठा आहे, मोठ्यातला.
सातवा
मोठा आहे मोठा.
वन मॅन शो
चला आमच्या
अबे म्हणून हा पीठ घ्यायचा,
शुभम भाई.
वन मॅन शो.
आमच्या तिथे जाते
आपण इकडं वन मॅनच शो करताय.
म्हणून हा पीठ घ्यायचा.
तो वडतानी वर शेपटी मोडून टाक. बिचारा लखमा
आमचा पीठ संपला.
चल चल आता चल.
मी संपला.
आमचा आमचा फक्त एवढा काम.
हे घरातच जायचं.
आमचा फक्त एवढाच काम आहे, बिस्किटा खायची आणि व्हिडिओ काढायचा.
असा हा हा असा पकड टाकायला.
असा पकडायचा आणि असं टाकायचा बिस्किट.
दुसरा खाल्ल्या बोलताय.
हे खा बिस्किट बिस्किट काय हे
जेवण आलं ते.
आज आमचा उपास आहे.
लावशील ना.
उपास आहे म्हणून म्हावरा पकडतायत.
उपास आहे माझा उपास आहे, डायरेक्ट उपास सोडायचा, डायरेक्ट मच्छीच खायची.
उपास आहे आणि म्हावरा पकडतायत.
उपास आहे, सोडायचा लगेच खाऊन.
फ्राय
माशाला बघ.
अगं शिवण ऐकत नाही.
आता काय पण नारळ फोडला नाही ह्याने, लागोपाठ काढला, आठवीत काढला.
नारला तर नाही, पिठाचा कामाला आहे.
हे प्रत्येक ह्याला घरात जाऊन थम्सअप दे
पीठ चांगलं आहे रे.
कर कर, पाणी कमी कर लवकर कर.
दहावाला.
अरे ये वर.
पिठाची शेपटीत तोडला.
काढ बाबा.
मी पण भिजणार आहे, मी पण भिजणार आहे आता.
अरे हा तो सराकतो तो काय काढू.
हम्म.
शुभम कुठे तरी कामाला आलाय.
हं चला.
बरं म्हणून सांगते, पीठ पाणी कमी टाक, पीठ जास्त टाक.
हा पीठ चांगला आहे.
तुझा काय नाही होत.
हे काढ, व्हिडिओ काढ चल.
अरे व्हिडिओ कधीपासून चालू केले?
झाला, पीठ संपलेला आहे. चला आम्ही घरात.
हे थोडासा हा आहे का आगे आगे वाढला.
नुसता काढतोय शुभम.
एकदम मोठे आहे.
सगळं मास
नऊ भेटली नऊ.
सगळं मासात ना
हा मोठ्यातला आहे जरा रे.
हा लांब लांब कुठे होती?
शुभमनीच काढला, एक पण कोणी नाही काढला. आम्ही फक्त व्हिडिओ आणि मासा घ्यायचा आणि पिशवीत टाकायचा, एवढाच काम आमचा.
हम्म, आपला काम मासा घ्यायचा आणि पिशवीत टाकायचा.
हा तिच्या भयनामध्ये
हा पीठ घेतला म्हणून भेटलं धडाधड.
मोठा काढला नाही.
ये भारी ते आहे.
त्या पिठाची पावर आहे.
पीठ उद्यावर असता.
हे पिशवी टाकू काय?
मित्रांनो मासे बिसे पकडून झाले आमचे. मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मिळू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला.